या देशावर भिमाचे लय उपकार, या देशावर भिमाचे लय उपकार. बाबासाहेबाचा करूया जय जयकार, बाबासाहेबाचा करूया जय जयकार. भीमाई पोटी जन्मास आला, भीमाई पोटी जन्मास आला, बहुजनाचा वाली तो झाला, बहुजनाचा वाली तो झाला. आम्हा मानुषाला दिला नवा आकार, आम्हा मानुषाला दिला नवा आकार. बाबासाहेबाचा करूया जय जयकार, या देशावर भिमाचे लय उपकार. बाबासाहेबाचा करूया जय जयकार.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.